हे बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी नामाचा.
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती वारकरी, लेट्सअप संगे सजली आषाढी वारी. Jadhavar group of institute Pune प्रस्तुत अभंगवारी. महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त लेट्सअप वर.
तुकाराम महाराज म्हणतात, येणे जाणे तरी राहे देव कृपा करी. असे पंढरपूरची सतवारी केली की माणसाला आध्यात्मिक समाधान मिळतं. अहो, हे हा सोहळा म्हणजे प्रत्यक्ष शिवभगवंताने पंढरपूरची वारी केलेली आहे. कितीपासून सुरू आहे त्याला काही सांगता येणार नाही.
नमस्कार, मी संतोष साबळे, LetsUpp मराठीमध्ये स्वागत आहे. आता पंढरपूरची वारीची लगबग सुरू आहे. अनेक वारकरी हे पंढरपूरच्या दिशेने रवाना होत आहे. अशातच काही वारकरी आहेत, ते त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. माझ्यासोबत जे वारकरी आहे तर त्यांच्याबद्दल मी थोडासा एक अल्प परिचय करून देतो. त्यांचं नाव अखंडानंद डॉक्टर गणेश महाराज साबळे आहे. ते पूर्व अ, सरमीचे पत्रकार पण होते आणि एक साहित्यिक आहे, लेखक लेखक आहे. त्यांनी ग्रंथही लिहिलेले आहे. त्याचबरोबर त्यांनी गावामध्ये विविध उपक्रम राबवलेले आहे. काठीमुक्त पोळासारखे असे उपक्रम त्यांनी राबवलेले आहे. त्याचबरोबर त्यांनी विविध नशामुक्तीसाठीही खूप मोठं काम केलेलं आहे, पण काहीसं त्यांना त्याच्यात अपयश आलेलं आहे. वरातीमध्ये नाचणे असे गावामध्ये विविध उपक्रम त्यांनी राबवलेले आहे आणि जास्त करून तरुणांना खास मोठ्या प्रमाणात त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि ते दरवर्षी पंढरपूरच्या वारीला जातात. न चुकता त्यांनी पंढरपूरची वारी पंचवीस वर्षापासून अविरत करत आहेत. आणि विशेष म्हणजे ते कीर्तनकार आहे आणि कीर्तनातून जे मानधन भेटतं तर त्या मानधनाचा कुठलाही एक रुपया ते घर संसाराला लावत नाही. त्यांचे घरामध्ये अनेक कपाटं भरलेले, ग्रंथाने भरलेले आहे. ते खूप मोठे वाचक आहे, साहित्यिक आहे आणि ते खूप तरुणांना प्रेरणा देण्याचं काम करतात. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया वारी म्हणजे काय, वारीबद्दल, वारीचं महत्त्व काय आहे आणि वारीला गेल्यानंतर कोणतं आत्मिक समाधान लागतं, त्याबद्दल आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. तर बाबा, काय सांगाल एकंदरीत तुम्ही पंचवीस वर्षापासून वारी करता, रामकृष्ण हरी, एक एकंदरीत तुम्ही पंचवीस वर्षापासून वारी करता आणि त्या वारीचं काय काय असं आत्मिक समाधान काय वाटतं तुम्हाला आणि त्या वारीबद्दल आम्हाला थोडंसं माहिती सांगा ना. एकंद एक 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 एकंदरीत मला हे सांगा की वारी म्हणजे काय?
वारी म्हणजे सतत पंढरपूरला जाणे आणि भगवंताचं दर्शन घेणे. तुकाराम महाराज म्हणतात, येणे जाणे तरी राहे देव कृपा करी. असे पंढरपूरची सतवारी केली की माणसाला आध्यात्मिक समाधान मिळतं, आनंद मिळतो आणि संसाराचं जे दुःख आहे ते माणूस विसरतो. त्याच्याकरता वारी करायची.
अ, तुम्ही आता अविरत किती वर्षापासून चालू आहे हा आता?
मी अविरत पंचवीस वर्षापासून वारी करतो. आमचे हरिभक्त पारायण परमपूज्य परमादरणीय श्रीकृष्णदेव काळे महाराज यांनी आणि आमच्या सकट सुरू केलेली ती वारी आहे. पंचवीस वर्षांनी आम्ही त्या वारीमध्ये जातो. ददनेश्वर पायी दिंडी सोहळा या नावानं आम्ही वारी करतो.
आणि हा जो सोहळा चालू आहे गेल्या अनेक दिवसापासून आहे, तर याच्यात अ, हा सोहळा सोहळ्याबद्दल काय सांगाल, वारीबद्दल?
अहो, हे हा सोहळा म्हणजे प्रत्यक्ष शिवभगवंताने पंढरपूरची वारी केलेली आहे. कितीपासून सुरू आहे त्याला काही सांगता येणार नाही. देवादिकांनी देखील पंढरपूरची वारी केली, त्यानंतर नारायण महाराजांनी सुरू केली, हैबती बाबांनी ती वारी सुरू केली, ज्ञानेश्वर माऊलीची वारी, तुकाराम महाराजांची दिंडी पायी सोहळा, असे संपूर्ण जगातून लोक पंढरपूरला येतात. हां, बोला.
तर एकंदरीत तुम्ही वारीला दरवर्षी जातात, पायदळी जातात, तर त्याच्याबद्दल असं अ, क- काय वाटतं, एक आत्मिक समाधान काय भेटतं वारीने?
हो, आत्मिक समाधान असं आहे, संसार करताना कुठल्या प्रकारचा आनंद सुख त्या संसारामध्ये मिळत नाही. संसारातलं दुःख विसरायकरता वारी करायची असते. पंधरा वीस दिवस त्या वारीमध्ये जातात. सगळ्या अनेक प्रकारचे संत मंडळींचा सहवास येतो, भक्तांचा सहवास येतो, वारकऱ्यांचा सहवास येतो, आई भगिनींचा सहवास येतो. त्याच्यामुळे आनंदामध्ये ते दिवस जातात, कुठल्या प्रकारचं दुःख नाही.
अ, तुम्ही पाहत असाल सोशल मीडियाच्या त्याच्या माध्यमातून तरुणांची संख्या वारीमध्ये जास्त वाढली.
तरुणांची संख्या वारीमध्ये यावेळेस जास्त वाढलेली दिसून येते आहे आणि त्यात आनंद आहे. आमचे असलेले काही ज्येष्ठ कीर्तनकार आहे, त्यातमध्ये इंदुरीकर महाराज वगैरे, त्यांच्यामुळे जास्त तरुणांचा ओढा परमार्थाकडे जास्त ओढलेला आहे आणि आज त्यांची गरज आहे.
तर एकंदरीत तुम्ही ही वारी जाता काय संदेश देतात वारीत जाताना?
वारी जाताना मला असं वाटतं की माणसाला जर दुःख विसरायचं, परमार्थ साधना करायची ना, तर अन्य परमार्थ साधना करत असताना अनेक अडचणी येतात, पण वारीमध्ये पंधरा दिवस किंवा वीस दिवस आनंदामध्ये जातात आणि म्हणून आध्यात्मिक समाधान त्याच्यामध्ये मिळतं, सात्विक समाधान मिळतं, म्हणून वारीमध्ये गेलं पाहिजे.
अच्छा, तर पुन्हा एक मला एक सांगा की याच्यासाठी तुम्ही संदेश देता, वा तरुणांना जास्त मार्गदर्शन करता तुम्ही तरुण,
संदेश म्हणजे तरुणांना माझं मार्गदर्शन असं राहील की आपण वारीला जावंच, गेलंच पाहिजेत, पण त्यासोबत आपले जे वाईट व्यसन आहे त्या व्यसनापासून आपण अलिप्त राहिलं पाहिजेत. दारूचं प्राशन करणं वगैरे, अमंगळाचं खाणं, हे जर अलिप्त राहिलात तर आज मुलींच्या ला मुलांच्या लग्नाचा स मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आपण जर माळकरी झालो, सात्विक वृत्तीचे झालो तर कदाचित आपल्याला मुली देखील मिळू शकतील अशी माझी त्या ठिकाणी अपेक्षा आहे.
तर हे होते हरिभक्तपरायण डॉक्टर गणेश महाराज साबळे यांनी गेल्या अविरत पंचवीस वर्षापासून वारी केलेली आहे आणि त्याच वारीच्या माध्यमातून ते तरुणांना देखील मार्गदर्शन करतात आणि नशामुक्तीसाठी त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे आणि व्यसनमुक्ती कसं व्हाल याच्यासाठीही ते आवर्जून सांगतात. LetsUpp मराठीसाठी संतोष साबळे, जालना.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.